आंबेगाव तालुक्यात तालुक्याचे ठिकाण असणाऱ्या घोडेगाव येथे पूर्वी जुन्या इमारतीमध्ये तहसील कार्यालयाचे कामकाज चालत असे, तर विविध ठिकाणी भाड्याच्या इमारतीमध्ये वेगवेगळी शासकीय कार्यालये सुरू होती. जुन्या तहसील कार्यालयात व इतर ठिकाणी सुरू असलेल्या शासकीय कार्यालयातील अपुऱ्या सुविधांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत होता. या सर्व बाबी टाळण्यासाठी दिलीपरावजी वळसे पाटील यांनी घोडेगाव येथे तहसील कार्यालयाची सुसज्ज अशी नवीन इमारत बांधण्यासाठी सुमारे 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. तर वेगवेगळ्या भाड्याच्या इमारतीमध्ये सुरू असलेल्या शासकीय कार्यालयांसाठी एक स्वतंत्र तालुकास्तरीय प्रशासकीय इमारत उभारण्याचे नियोजन करून त्यासाठी सुमारे 3 कोटी रुपयांचा स्वतंत्र निधी मंजूर करून घेतला होता. सदर प्रशासकीय इमारतीमध्ये प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास विभाग, वन अधिकारी, तालुका निरीक्षक, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, आदिवासी विकास महामंडळ इत्यादी कार्यालये सुरू आहेत. ही सर्व कार्यालये एकाच ठिकाणी आल्याने तालुक्यातील नागरिकांची गैरसोय दूर झाली आहे.